तमाम लाडक्या माता बहिणींना निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत आणि काही अफवा फैलवल्या जाते की ही योजना बंद होणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे, तर काय आहे आणि बघा संपूर्ण माहिती जे आदित्य तटकरे मॅडम आहेत, जे बालकल्याण मंत्री आहेत, त्यांनी माहिती दिलेली आहे महिला बालविकास मंत्री यांनी. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन माहिती आणि योजनांसंदर्भात नवीन लेटेस्ट न्यूज तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण पोहोचत असतो. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता काय माहिती समोर आलेली आहे, बघूया आपण आता. तर बघा मित्रांनो, लोकमत न्यूज नेटवर्कशी बोलताना बादशाहनगर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात विरोधक अफवा पसरवत असून ही योजना कधीही बंद होणार नाही, त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन महिला बालविकास मंत्री आदित्य तटकरे यांनी सोमवारी सांगितले आहे. आशा वर्कर व महिला बचत गटांच्या महिलांना कार्यकर्त्यांच्या कामासंदर्भात त्यांनी गौरवोद्गार काढलेले आहे. महिला व बालविकास विभागाच्या महिला आर्थिक विकास महामंडळ तसेच महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत कायापालट लोकसंचलित सदान केंद्र आणि अजित पवार गटाच्या वतीने शहापूरमध्ये महिला संवाद मेळावा झाला. यावेळी आमदार दौलत दरोडा यांनी आणि आनंद परांजपे उपस्थित असल्यामुळे बचत गटातील महिलांना ज्या तसेच अंगणवाडी आणि आशा सेविकांना त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर बघू शकता की महिला बालविकास मंत्री जे आदित्य तटकरे यांनी सांगितलेले आहे की लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. कोणीही काहीही करत आहेत, कोणीही काही अफवा फैलवत आहेत. तर तुमचा जो आता हप्ता आहे तो तिसरा हप्ता तुमचा आता कितीचा येणार आहे बघा, 4 ते 4,500 रुपयाचा तुमचा तिसरा हप्ता येणार आहे. त्यामुळे आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला, अशाच नवनवीन योजनांसंदर्भात नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर बघा, जे तुमचे डेबिट आहे, डेबिट वगैरे तुम्ही चेक करून घ्या, बँकेत जाऊन तुम्ही आधार संलग्न करून घ्या, आधार लिंक करून घ्या. तर उद्या आता शेवटची मुदत आहे, त्यामुळे बघू शकता की 15 सप्टेंबर दरम्यान किंवा 10-15 सप्टेंबर दरम्यान तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. तर अशी माहिती पण मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला दिलेली होती. त्यामुळे बघा, ज्या बहिणींचा आता 3000 रुपये हप्ता जमा झालेला नाही अजून, तर त्यांना उद्यापर्यंत 3000 रुपये त्यांच्या खात्यात जमा होऊन जातील 31 ऑगस्टपर्यंत शेवटची मुदत असल्यामुळे. आणि ज्यांनी आता ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे तर त्यांना आता पुढच्या महिन्यात ते पैसे मिळणार आहे. आणि एकूण तुमच्या असे डायरेक्ट 4500 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे. बघा, 4500 रुपये तुमच्या खात्यात हे जमा होणार आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे मुख्यमंत्री साहेबांतर्फे. तर बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांतर्फे सर्व महिलांना जी आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. तर या योजनेचं जे उद्दिष्ट आहे ते म्हणजे गरजू महिलांना आणि आर्थिक स्थिती दुर्बल करणाऱ्या महिलांना काम भेटणार आहे. आणि बघू शकता महिलांना ग्रॅज्युएटी पण मिळणार आहे. आदिती तटकरे जे मॅडम आहेत त्यांनी पण सांगितलेले आहे की महिला बचत गटातले जे महिला आहेत त्यांना ग्रॅज्युएटी मिळणार आहे आणि त्यांना स्मार्टफोन पण वाटप होणार आहे. स्मार्टफोन पण आम्ही देऊ असे त्यांनी एका सभेमध्ये सांगितलेले होते. तर बघू शकता तुम्ही की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, big update घेण्यात आलेले आहे. तर बघू शकता की ज्या आशा वर्कर आहेत, आशा वर्कर महिला बचत गटाच्या ज्या आहेत त्यांना पण पेमेंट वाढवणार आहेत. पगार जो आहे त्यांचा पगार वाढ संदर्भात पण ते बोललेले होते. आदित्य तटकरे मॅडम जे आहेत ते बोललेले होते की त्यांचा आम्ही पगार पण वाढवू. तर आशा वर्कर वगैरे जे आहेत त्यांना पण आम्ही पेमेंट वाढवणार आहेत, अशा संदर्भात पण त्यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. तर बघू शकता की महिलांसाठी हा सर्वात मोठा big update आहे, सर्वात मोठी big update आहे, न्यू अपडेट आहे, ब्रेकिंग न्यूज आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, त्यामुळे कोणत्याही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका, कोणत्याही बातम्यांवर तुम्ही अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. आणि ज्या बहिणींचे पैसे अजून जमा झाले नाही तर सर्व बहिणींना आता लाडक्या बहिणींना पैसे जमा होणार आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. डायरेक्ट तुमचे 4500 रुपये जमा होणार आहे आणि पुढील जी पेमेंट आहे ती तुम्हाला पण वाढीव मिळणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेले होते की 4000 ते 4500 तुमचे पेमेंट आता एका महिन्याला तुम्हाला वाढीव भेटणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वात मोठी big update आहे, ब्रेकिंग न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. तर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे मुख्यमंत्री साहेबांकडून. आणि तुम्ही रिकामा अफवांवर विश्वास ठेवू नका की सर्व बहिणींना हे पैसे मिळणार आहे, माता बहिणींना. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. आपल्या व्हिडिओवर तुम्हाला नवनवीन, आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन अपडेट, नवीन माहिती सर्वात भेटत असते. त्यामुळे तुम्ही बघू शकता की भरपूर माता बहिणींना अजून पैसे आले नाही, तर त्यांनी पण चिंता करू नका, त्यांना पण पैसे जमा होऊन जाणार आहे. तर सर्व पैसे तुम्हाला मिळणार आहे. तर काही कोणाचा प्रॉब्लेम असतील, कोणाचा डिसअप्रुव्हल झाला आहे, कोणाचा अप्रुव्हल झालेला नसेल तर त्यांना पण पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. जर तुमचे ह्या महिन्यात 3000 नाही आले तर पुढच्या महिन्यात तुमचे सर्व एकत्रित पैसे जमा होणार आहे. तर बघू शकता की आता डिसअप्रुव्हल कोणाचं DBT आहे, कोणाचं पेंडिंग आहे, तर बघू शकता की तुम्ही आधार लिंक वगैरे करून घ्या, सर्व व्यवस्थित करून घ्या. बँकेत जाऊन आधार सीडिंग आणि लिंक हे दोन्ही कामं व्यवस्थित करून ठेवा, म्हणजे तुम्हाला 100% खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. तर बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत असे नवनवीन लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.